ऑलिम्पिक म्हटलं की पहिलं म्हणजे एशियाड आठवतं. आजही ज्यावेळेला मी मुलांना सांगतो की आपल्याला मुंबई पुण्याच्या एशियाड दिसतात, ह्या ह्या एशियाडमुळे आलेल्या एशियाड आहेत. इतकं लहानपणापासून ह्या खेळांशी आपलं नातं जमलेलं आहे आणि ते अशी पाच गोळे ज्या वेळेला आपल्याला दिसतात वर्तुळं, त्यावेळेला आपल्याला पुन्हा एका आपल्या अंगामध्ये एक असा एक नवीन ऊर्जा येते आणि असं वाटायला लागतं की येस, आता आपल्याला सर्व असे खेळ बघायला मिळणार आहेत. आणि बाकी सगळ्या एंटरटेनमेंटच्या बाकीच्या गोष्टी असतात त्या मागे सरून आपण सगळेजणं ते बघण्यासाठी उत्सुक असतो. सो इक्वली मला पण तेवढाच मला तेवढीच उत्सुकता आहे, आनंद आहे. मुलांबरोबर बसून वेगवेगळे गेम्स, विशेष करून मला त्याच्यामध्ये जे स्विमिंगमधनं वरनं उंच उडी मारून खाली उडी मारतात ते मला सगळ्यात जास्त आवडतं. तर सो ते ते बघणं मजा येणार एकंदरीत.
पण आपण किती पदकं जिंकू असं वाटतं?
पदकं आपण किती जिंकू वगैरे हे माझा विषय नाही, परंतु आज आमच्या कान्हा चित्रपटाचं म्युझिक लॉन्च आहे आणि त्यामध्ये आम मी जी आज डिरेक्टर नोट लिहिलं त्यामध्ये मी लिहिलं आहे की जे कन्फ्युजन आहे की हा खेळ आहे का उत्सव आहे, तर माझा ऑलिम्पिकच्या संदर्भात मी एकच म्हणेन की एक ना एक दिवस मला दहीहंडी हा खेळ म्हणून ऑलिम्पिक्समध्ये बघायला नक्की आवडेल.